नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भाऊसाहेब राऊत. आज आपल्याला खंडाळा या गावातील प्रगतशील शेतकरी विलास सर सोनवणे यांच्याविषयी आपल्याला माहिती सांगणार आहे. आज सध्या मिरचीला सध्या चांगला भाव असल्यामुळं सहा ते आठ हजार रुपये मिरचीला दर असल्यामुळं आज शेतकऱ्यांमध्ये विलास सर यांची आज खूप मोठी चर्चा होती. मुळात सरचा जर मागचा इतिहास जर बघितला तर खूप काही वाईट होता. या शेतकऱ्याची आज स्तुती या भोकरदन जालना जिल्हा संभाजीनगरमध्ये आज वेगवेगळे दुरून शेतकरी येऊन यांच्या शेतामध्ये मिरची पिकाची पाहणी करत आहे. पण मुळात ह्याच मिरचीमध्ये सरांना एक काळ असा होता की सरांना अक्षरशः आत्महत्या करायची वेळ आली होती. कारण की हे पीक घेत असताना सरांनी सुरुवातीला दोन हजार सतरामध्ये जेव्हा आमची ओळख झाली तर सर मिरची वगैरे काही करत नव्हते, आपली पारंपरिक शेती करायचे. आणि त्याच वेळेस त्यांनी चार एकर शेतीसाठी व्याजानं पैसे घेतले, वीस लाख रुपये शेकड्यांना घेतल्यामुळं त्यांच्यावरती वीस लाख रुपये घेऊन त्यांनी दुसऱ्या वर्षी मिरची या पिकाला सुरुवात केली. सुरुवातीला मिरचीमध्ये पैसा मिळाला, पण नंतर मिरचीतून त्यांनी क्षेत्र वाढवलं, चार एकर मिरची सुरू केली आणि अक्षरशः त्यावेळेस मिरचीला मार्केटमध्ये सात रुपये पाच रुपये असा दर मिळायला लागला. तर त्यावेळेस सरांवर वीसचे चाळीस आणि चाळीसचे साठ करता करता असे करता दोन वर्षे मिरचीला भाव नसल्यामुळं एक कोटीपर्यंत कर्ज गेलं. कर्ज जसं जसं वाढत गेलं तसं तसं त्यांच्यावर परिवारात सुद्धा नैसर्गिक संकट येत गेले. त्यांचे त्याच वेळेस त्यांच्या वडिलाचं निधन झालं का त्यांना तो खूप मोठा हादरा बसल्यानंतर कालांतरानं परत त्यांच्या दोन दोन तीन वर्षानंतर परत त्यांच्या दोघा भावा मिळती एकच मुलगी होती, तर त्या मुलीचं सुद्धा निधन झालं. अक्षरशः या निधनामध्ये पूर्ण परिवार खचून गेला आणि खचल्यानंतर त्यांचा कर्जाचा डोंगर सुद्धा व्याजाना पैसे म्हटले तर शेकडा देण्यासाठी सुद्धा मंथली त्यांना व्याजानंच पैसे काढायची गरज भासायची. अशा परिस्थितीमध्ये सरांवर एक कोटीपर्यंत कर्ज गेलं. जवळचे नातेवाईक असेल, मित्रमंडळ असेल, सर्व ज्यावेळेस कर्ज होतं त्यावेळेस सर्वजण दूर जाता, का तर व्यक्ती पैसे मागतो. पण माणसामध्ये जिद्द असली तर माणूस कधी मागं पुढं हटत नाही. आणि संत सावतामाळींना सांगितलेलं आहे की कांदा मुळा भाजी अवघे माझी विटाई, यांना यांचा पांडुरंग या मिरचीमध्येच दिसला आणि या मिरचीमध्ये त्यांनी कधीच नान सोडला नाही. सरांनी मा मागच्या दोन वर्षामध्ये मिरची सोळा एकर अशी या प्रमाणात क्षेत्र घ्यायचे आणि त्यावेळेस त्यांचा कर्जाचा डोंगर मोठा असल्यामुळं सरांना अक्षरशः त्यांचा परिवार सुद्धा घरामध्ये बोलायचा की तुमच्यावर खूप मोठं कर्ज झालं आणि कर्जामुळे तुम्ही आत्महत्या करू नका. त्यांची आई, त्यांची बायको, त्यांचा भाऊ वगैरे सर्वजण सांगायचे तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही तुमच्या मनानं घ्या. आणि त्यामध्ये सरांनी अक्षरशः पूर्ण तेवीस एकर मिरची क्षेत्र हे पूर्ण सध्या या हिंमत करून मिरची पीक घेतलं आणि त्यामध्ये अक्षरशः काही दिवस सर सांगायचे मला की त्यांचा असा अनुभव होता की त्यांची मिसेस सांगायची की एवढं कर्ज झालं, हे कर्ज फेडण्यासाठी तुम्हीच ताकदवान व्हा, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या, फक्त आत्महत्या करू नका. कारण की ह्या भागामध्ये जर तुम्ही बघू शकता तर हे पूर्ण शेत हे जे असं खडकाळ जमीन आहे आणि या जमिनीमध्ये इथं पाण्याचा सुद्धा स्रोत नाही, या गावाला कुठालचा नदी नाला काहीच नाही. तर त्या नदी नाल्याचा स्रोत नसल्यामुळं पडणाऱ्या पावसावर शेततळी करून यांनी हे मिरची पीक सुरुवात केली. तर यांच्या घरचे रात्रीचं उठून बघायचे की आत्महत्या वगैरे तर नाही केली, अशी सिच्युएशन या सरांवर होती. पण हे सर मिरचीमध्ये एकदम हिंमत करून हे पीक घेतलं आणि त्यांना हा एक त्यांचा विठ्ठल पांडुरंग ते नेहमी मला बोलतात, काय म्हणतात सर तुम्ही यांना, यांचा दैवत समजता, तर हा त्यांचा दैवत तर गोपाल हा त्यांना एम पीचा आहे, तो तिकडून त्यांना लेबर देतो. आज सरांच्या भरोश्यावर गावामध्ये चारशे लेबर आलेला आहे आणि सरांचा पूर्ण तेवीस एकरचा हा मिरचीचा क्षेत्र आहे. आज शेतकरी त्यांचं पूर्ण भोकरदन किंवा संभाजीनगर, जालना, औरंगाबाद या भागातील संपूर्ण शेतकरी यांच्या नावाची चर्चा करतात. आज मिरचीला भाव आहे म्हणून पूर्ण अक्षरशः ते कर्जमुक्त पण झाले आणि शिवाय त्यांच्याकडं या मिरचीच्या उत्पादनामधून आज त्यांचा दुसरा तोडा हा प्रति पंचेचाळीस क्विंटल या प्रमाणात निघत आहे. आणि त्यांना हा त्यांचा आपण म नेहमी बोलतो की मला मजूर आहे, मजूर आहे, मजुरांना आपण छळतो, पण ते मजुरांना त्यांचं दैवत समजून या मिरची पिकामध्ये त्यांचं पूर्ण सावतामाळीसारखं कांदामुळा भाजी अवघी माझी विठाई या प्रमाणे या मिरचीमध्येच त्यांचा विठ्ठल पांडुरंग पाहतात आणि त्याच्यातून ते कर्जमुक्त झाले. मुळात मला मराठवाड्यातील किंवा विदर्भातील शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की विदर्भातील मराठवाड्यातील शेत शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीमुळं नेहमी खचून जातो किंवा शेतीमालाला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याला अक्षरशः आत्महत्या करायची वेळ येते. तीच सरांवर वेळ आली होती, पण सरांनी त्यामध्ये हिंमत ठेवली आणि परिवारांना सुद्धा त्यांना हिंमत दिली की तुम्हाला काय तो निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या. तर सरांनी अक्षरशः एका एकरपासून सुरुवात केलेले मिरची पीक आज तेवीस एकर या प्रमाणात घेत आहे आणि त्यांचं पूर्ण कर्जमुक्त.